कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम तत्सत कृष्णार्पणमस्तु. कृष्ण चरित्र एके दिवशी सांगितले, आता दुसऱ्या सांगते थोडं, कारण थोडं थोडं कृष्ण चरित्र हे सगळं आता राहिलं थोडं, तर करते जेवढं काय होईल तेवढं ऐका. कारण कृष्ण चरित्र कसं आहे काहीतरी सांगितलं ते लक्षात नाही राहिलं, पण मी सांगते आता थोडं. कारण भगवान असणारे अवताराला यायचे होते. कशा करता यायचे होते अवताराला? कंसाला मारण्याकरता. राम अवताराला कशामुळे आले? रावणाला मारण्याकरता. कारण अवतार तुम्हा धराया कारण, कारण असतं अवतार. कारण ग्लानिर्भवती भारत, भारताला ग्लानी आली म्हणजे अवतार घ्यावा लागतो. कारण भक्त भक्त राखी पायापासून दुर्जनाशी समाळी असा देव आहे, म्हणून अवतार घ्यायचा होता त्यांनी. म्हणून कुठं आले? कारण कसे आले? कारण ते ज्यावेळेस अवतार घ्यायचा त्यावेळेस लक्ष्मणाला म्हणले चल रे म्हणले शेषा आपण अवतार घेऊ दोघं जण. लक्ष्मण म्हणले नको नको नको, आता तू अवतार घे की कार्य कर, कसं करायचं तसं कर. मला चौदा वर्षे उपाशी ठेवलंस, मला चौदा वर्षे तुझं झोपडी राखायला लागायचं, आता मला अवतार नको, मला यायचं नाही, तुझा तो अवतार घे, काय करायचं ते कर. असे भगव कोण म्हणलं? लक्ष्मणजी म्हणले, शेषांचा अवतार असणार. मग ते म्हणले नाही नाही बाबा तसं नाही, तुझ्याशिवाय माझं भागणार नाही. कारण एकल्याने कर्म विना म्हणून केले चौदा त्रिभुवन. एकटं काय करत असतं माणूस, एकट्याच्यानं काय होत नसतं, कारण कोणी तर कोणी साथी लागतच असतं. भगवान म्हणले नाही नाही, तुला आता मोठेपणा देतो, तुला दादा म्हणतो, कारण तू आता काय बळीराम दादा हो असं सांगितलं. मग दोघं जण जन्माला आले. मग आले कसे आले? कारण जे पहिला गर्भ राहिला बळीराम दादाचा तिकडं घातला, पुन्हा आणून कसा घातला आणि कसा नाही ते ते तुम्ही आम्ही एवढाली साधू संताला मिळाला मी काय सांगू. कारण ते गर्भ साता महिन्याचा तिकडं घातला आणून, ते तिकडं बळीराम दादा रेवतीच्या पोटी जन्मले. आणि हे असणारे भगवान असणारे श्रीकृष्ण परमात्मा आधी जन्मले मथुरेला. कारण जन्मले कुठं? देवकीच्या घरी. कारण लग्नापासून भांडणं होते यांच्यावर, तुझा आठवा मारणार आहे म्हणून तेव्हापासून जपत होता. मग याला तुरुंगात टाकलं होतं त्यानं. तुरुंगातलं त्याला कसं ते तुरुंगातच झाले. का लक्षात आणा, प्रभू रामचंद्र सार्वभौम राजा होते, परंतु पाय लेकरं कुठं जन्मले? अरण्यात. आता हे भगवान एवढा चैतन्य घन असणारा, जगत व्यापक असणारा, जगाचा नियंता असणारा, जगत पालन असणारा, आणि ते कुठं जन्माला? तुरुंगामध्ये. काय काय सांगता येत नसतं, कारण भगवंताचं सगळी लीला ही ही लीला नाटकी भगवान आहे असं सांगितलेलं आहे. मग आता तुरुंगात जन्मायचं जन्मायचं त्यांचं ते हे इकडे तर मोठे झाले, एकदम आठ वर्षाची मूर्ती चतुर्भुज झाली. ते देवकी म्हणली देवा मी तुला तुझं रडलेलं ऐकावा, तुला मांडीवर घ्यावा, असं कसं रे तू जन्माला? मग भगवान लहान झाले. मी थोडक्यात थोडकं सांगायला लागले तुम्हाला, कारण मग लहान झाले भगवान रडायला लागले, रडू दिलं नाही, कारण त्याला ऐकू गेलं तर कसं व्हायचं. भगवंतानी लीला केली सगळी, लहान झाले, पाठीत घातलं आणि आता श्रीकृष्णाचे परमात्मा आधी जन्मले मथुरेला.
आधी मथुरेलाच जन्मले, परंतु सगळं भगवंताच्या लीलामुळं सगळे किल्प कड्या, हातातल्या कड्या सगळं जिथले तिथं, कारण करीन ते काय नव्हे महाराज, कारण भगवान आहे तो काय करायचा नाही, असं रक् जगाचा रक्षण करणार आहे, जगाचा पालन करणार आहे, जगाला सांभाळणारा तोच आहे. एकल्याशी पोषितो, ते एकटा पोषितोय सगळ्याला. लक्षात आणा गोष्ट तुम्ही, पण आपल्या कुठं लक्षात येतं, मी केलं मी केलं असं म्हणतो, सोडून द्या. ते असणारा त्यानं असणारा घेतला, मग ते त्याने त्या पाटीत घातला. कोमला कुठे ठेवू म्हणून अशी ती रडायला लागली. कोण देवकी असणारी कोमल आहेस रे, कुठं ठेवू रे तुला, अशी गाणे आहेत माझ्याजवळ पुष्कळ, पण आता इथं गाणे म्हणत कुठं बसता येतं म्हणून मी सांगते तुम्हाला. जन्मले कसे तरी पाटीत घातले, चालविले मथुरेला, कुठं गोकुळाला, कंसाच्या तिथं असणारा चालले. आधी गोकुळामध्ये ठेवलं त्यांना, ठेवण्याकरता यांनी पाटीत घालून आणले, सगळं बंदोबस्त झाला. पण आणि ते गेले निघून की पुन्हा असणारे कड्या किल्प वसुदेव आले की, कारण याचा अधिकारच तेवढा हो देवाचा, ह्या देवच तसा आहे तो असा असणारा. मग आता तिथं नेले, मग आधी जन्मले मथुरेला, पुन्हा असणार गोकुळे, कारण माया उपजली तेथे मज नेऊन ठेवे तेथे. कारण जिथं माया जन्मली याच्या घरी, नंदाच्या घरी, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळ, अशा गवळणी पुष्कळ आहे त्याच्या असणार प्रमाणाला. मग ते प्रमाण घ्या घ्यायचं की आई इथं कसे गाणे घ्यायत म्हणून आपली मग सांगायले तुम्हाला. मग त्यांनी सांगितलं देवाने, मग ते आणले कुठं नंदाच्या घरात. ती माया होती ती उप जन्मलेली, ती माया घातली परत पाठीत, पाठीत घालून माया नेली आणि ते भगवान तिथं ठेवले राहिले. इकडं मग आणलेली, मग ही लागली मोठ्यानं कहार करायला, कारण माया आहे ती, हे सगळं करायचंच होतं, देवालाच करायचं होतं. मोठ्यानं राहिली, हाका मारलं कंसाला, कंसाजवळ दिली ती माया. ती माया जेव्हा हातात कंसाची आली तेव्हा ती काय म्हणली ती ऐका तुम्ही, कारण ती म्हणली बाबा तुझा वाढायला तिकडं, माझा का म्हणजे जीव घ्यायला तू, तुझा तिकडं तुझा श शत्रू आहे ना तो गेला तिकडं, मी मला मारू नको. म्हणून तिनं हातातली जे निष्ठली त्यांना अशी फिरविली फिरविली आणि हातातली जे निष्ठली ती कुठं गेलेली आहे, तिकडं लांब गेली ती. कारण आजच सांगते आपण वैष्णवी तिथे तिथं गेलेली, तिथं आहे बघा ती देवी. असे असणारा झाला. मग आता हे गोकुळाला वाढले भगवान. मला कृष्ण चरित्र सांगायचं थोडंसं, इकडे लांब नाही जायचं, कारण मग आता आधी जन्मले तिथं आली, पुन्हा पुतना आली. ह्या पा देवासारख्याला इग्न येतं, तुमच्या आमच्यासारख्याचे काय सोडून द्या. पुता पुतना आली, पुतनाचा वध केला. ती पुतना काय बोलू लागली, अगं मी तुझी मोठी बहीण आहे ना, तुला माहीत नाही का मी तुझी मोठी बहीण आहे. अगं म्हणली मला बहीणच नव्हती, तू कुठून आलीस मावशी? नाही नाही तुझी मोठी बहीण आहे मी. आणि त्या मोठ्या बहिणीला तो तुझ्या लग्नाच्या आधीच माझं लग्न झालं होतं. काय खोटं बोलतेत माणसं, आणि ते बोलून चालून राक्षसच की, ते काय माणसं थोडीच होती. मग ती कसं तरी केलं तिला तिथे कंसाला भगवंतानी तिथे अवतार घेतला, तिचं काय करायचं ते केलं. सांगायचं म्हणजे ग्रंथ पोथी ही ही काही सामान्य गोष्ट थोडीच आहे. मग आता त्याच्यात मामळ भटजी आले, त्याच्यातूनही त्यांना केलं, कारण आपल्या सगळ्या कथा माहिती येतात. पण माझ्या वाणीनं मला कृष्णचरित्र सांगायचं म्हणून सांगायले, तुम्हाला सगळं माहिती आहे, सगळ्या सगळे ऐकत आहे, त्याच्याबद्दल जबाब नाही. मग आता कृष्णचरित्र असणार आहे ते तर त्यांनी अशा लीला केल्या. मग रांगू लागला अंगणी माता जावळाची वेणी. मग भगवान रांगू लागलेले आहेत, यशोदा त्यांना धरू लागली, कौसल्या यशोदा धरू लागलेली आहे, त्यांची लीला करू लागलेली आहे. मग त्यांचं लहान मोठे लहान मोठे. मग भगवंत एक दिवशी काय झालं, झोपी गेलेले होते, झोपी गेले, आई ताक करू लागली, कोण यशोदा ताक करू लागली आणि हे उठले, यांना लीला करायची होती ना भगवंताला सगळी. उठले, रडायला लागले, रडायला लागले, रडायला लागले, रडायला लागले. तिने आता ताकाचा डेरा तसाच ठेवला, तिकडं बघून या दूध तापत होतं ते तसं तिकडं याला घेतलं आडवं, कोणाला भगवंताला आडवं घेतलं, प्यायला लागले, प्याता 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 काय केलं भगवंतानी की कारण त्या अग्नीला केलं आमंत्रण की तू मोठा होय. तिकडं दूध उतू गेलं, ते दूध उतू गेलं, मग तिकडं बाहेर इकडे डेरा दगड घातला, डेरा फाडला आणि असणारा दूध गेलं. कारण असंच आहे भगवंताचं.